Hello नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आम्ही आलो आहे कोकणामध्ये आणि मी गेला महिना झाले कोल्हापूरमध्ये राहत होती. मी गेली होती कोल्हापूरमध्ये माझ्या सासरी आणि तिथून मग मी काल आहे ना इथे कोकणात आली आहे. तर इथे मी आली ती माझ्या मामांच्या घरी आली आहे आणि माझ्या पप्पांच्या घरी जायचे म्हणजे उद्या परवा जाणार आहे तिथे, पण पहिलं मामांच्या घरी उतरलो आणि इकडे ना काल आलो फिरायला, एन्जॉय करायला, समुद्र म्हणजे समुद्रामध्ये स्विमिंग करायला, अतांगला घेऊन आली इथे पोहायला वगैरे. पण असं काय घडलं नाही, कारण का इथे भरपूर पाऊस आहे, भरपूर. ह्या मे महिन्याच्या दिवसांमध्ये हा असा पाऊस पडतोय ना, तसं काय जून जुलैच्या दरम्यान पडतो तसा पाऊस पडतोय. आणि खरंच खूप आता म्हणजे घरात बसून तर जसं बरंच वाटतंय, चांगलंच वाटतंय, पण फिरायचं आहे त्यामुळे आम्हाला फिरायला भेटत नाही, त्याच्यामुळे जरा म्हणजे कसं तरीच वाटायला लागलंय. तरी पण सकाळी लवकर उठलो, मासे वगैरे घेऊन आलो. तिथे बोटी लागतात समुद्राच्या इथे, तर म्हणजे समुद्रामध्ये इकडचे गावातले लोक आहेत ना, बोटी घेऊन जातात मासे पकडण्यासाठी आणि तर ते मासे घेऊन येतात. आज लॉबस्टर वगैरे खूप मोठे मोठे होते, पण त्यांना ना बाजारात घेऊन जायचे होते विकायला, त्याच्यामुळे ते बोलले उद्या परवा आले ना लॉबस्टर लागले ना जाळ्याला तर आम्ही तुम्हाला देतो, बघू म्हणजे होप सो उद्या लागले पाहिजे लॉबस्टर. म्हणजे शेवूण, आमच्या मालवणी भाषेत त्यांना शेवूण बोलतात, तर शेवूंड लागले उद्या तर आम्ही देऊ तुम्हाला असं त्यांनी सांगितलंय. आता बघूया. पण हा पाऊस खरंच आम्हाला कुठेच जाऊन देत नाहीये. आम्ही खूप म्हणजे इथे घरात बसून राहिलो. आता विचार केला असाच पाऊस जर संध्याकाळपर्यंत राहिला तर भिजत जायचं बाहेर, म्हणजे भिजायला जायचं. तरी सकाळी मी आणि माझा भाऊ राऊंड मारून आलोच समुद्रावर, तर तिथे पण आम्हाला भिजायलाच झालं. पण खरंच खूप भारी वाटते वातावरण तेच. आणि मी खूप दिवस झाले व्लॉग पण अपलोड केले नाही आहेत, तर म्हणजे 2-4 म्हणजे महिना झाला असेल मी व्लॉग अपलोड केला नाही, कारण का मी खूप एन्जॉय करते गावाला आणि मला म्हणजे मज्जा येते, म्हणून मी काय मोबाईलमध्ये शूट करत जास्त बसली नाही, केलं आहे थोडंफार शूट, तर ते पण मी लवकर अपलोड करेन आपल्या NRJ Queen या चॅनलवर. तर आज मी हा व्लॉग अपलोड करते. मी आज माझी एक्साइटमेंट, माझं एन्जॉय आणि इकडचं माझं वातावरण गावचं ते सर्व मी म्हणजे व्हिडिओ थ्रू शेअर करते. तर आपले व्लॉग आता लवकरच येतील, उद्या परवापासून चालू होतील व्लॉग अपलोड करायला. अजून मी कोकणातच आहे गावाला, तर ते सुद्धा व्लॉग आपले हळूहळू येतील. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला, मिनी व्लॉग छोटासा, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय बाय, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.